नमस्कार मित्रांनो, आज हाय आषाढी वारी. काय करायचं ही डोक्याच्या झंझटीत आषाढी वारीच्या हार्दिक शुभेच्छा द्यायला बी विसरली बघा मी. आषाढी वारीच्या आता तुम्हाला संपताना का होईना पण हार्दिक शुभेच्छा. काय आमच्या अनुला सकट आज एकादस धरली बघा. फराळाचंच खातोय आज सकाळपासून. पापड आणले तिच्या पप्पानं, तसल्या काय आणलं तुम्ही चक्क्या कशाच्या होत्या ते? शेंगदाण्याच्या नाव होत्या, राजगिरीच्या चक्क्या होत्या, राजगिरीचा लाडू होतं. शाबू आता सकाळी जाताच ठेवला होता, ती शाबू केला. भगर होती आजीला सकाळचीच, ती भगर भगर केली बघा, भगर खाती या. औ पाणी आण कुठल्या तिथलं प्याला आणजा, उचलून जा, नाही गलास आणजा. हाय बघ तिथं, ते आण गलास, ती गलास आण की तो तिथं आहे ती कढईत आहे. हा आणते. पी. अनुला झाली बघा सर्दी. आमच्या आजीला सकाळचीच बघत होती, ती शाबू खात नाही मग मग ती म्हणली करू नको आता, मग होती ती गरम केली आणि दिली. या फराळ करायला सगळ्यांनी. आषाढी एकादशीला अजून एकदा पुन्हा तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. सकाळपासून देणार नाही बघा, आता नंतर का होईना पर देते. आणि कुणी कुणी आषाढी वारी केली, आमच्या कारभारीनंतर जाऊन तिथं पोचवली वारी. आता ही तिसरं वरीस आहे, जाते आता आषाढी वारीला तिकडं. त्यांना वाटतं की ते पंढरपुरात गेल्यावर आपली आई भेटते, म्हणून ती आत्या वारलेल्या वर्षापासून ती जाते बघा पंढरपूरला आषाढी वारीला. त्यांची इच्छा होती चालत जायचं वारीला, पण माझ्यामुळे त्यांना जाया भेटलं नाही. अगं बाई तसं खावावं का ग, वेपर जण खाती फराळाचं, नीट खा की, सर्दीनं पॅक झालंय. या फराळ करते म्हणते की एकादशी दुप्पट खाशे, तसं चालू आहे आमचं बी. एकादश आहे म्हणून शाबू आहे, मिरची आहे, बटाटा वेपर्स आहे, केळं होती, दोन केळं राहिले तेवढी बघा आता पोरांनी खाल्ले दिवसभर. काल ह्यांनी बाजार भरपूर आणला, त्यात माळवं हे सगळं आणलं होतं. केळं, अजून काय राजगिऱ्याचा लाडू, राजगिऱ्याची चक्की, लय काय काय आणलं होतं. काय म्हणते ते पप्पा, फराळ करा या म्हणावं म्हण.
फराळ करायला.
<laughs> फराळ करायला म्हणते. विठ्ठल रुक्मिणीचा फोटो लावलाय बघा मी आज देवाऱ्यावर पुजलाय. कसा दिसतोय? त्या सोनाली ताईने आणलाय बघा कराडच्या श्री दत्तात्रय हनुमाने यांच्यातर्फे निलेश सरगर यांना सप्रेम भेट. विठ्ठल रुक्मिणीचा आमच्यात फोटोच नव्हता बरं का. एकादशी निमित्त सकाळी पुजला बघा. अजून सगळं काय लावलं नाही, पर हे फोटो आपला तेवढा देवाचा आहे म्हणून आज पुजलाय. छान दिसतोय ना फोटो? काय बाई तुला काय नाच काय नाही, ते पट्ट्याचं क्लिप घेतलंय आणि त्यालाच खेळतोय. राहू द्या की उघडं फराळ करताना कडी लागली कुत्र बित्र जायला हलचा दरवाजा मोकळा दिला. हम्म हम्म खा मग किती आहे बाय घ्यायचं सेपरेट पाहिजे पिलटी हे पिलंय दूध हे. आता काय करायचं? चहा केला आजीला, त्यातच दिलं नकडाभर टाकून. कुठं हाय दूध तर लय देतेल तेवढं घ्यावं लागतंय आपल्याला. तर माझ्या नवऱ्याने एक दिवशी भांडणं काढली म्हणून तेवढं दूध द्यायला लागली ती. सांगितलंय तुमच्यासाठी देत नाही, लेकरांसाठी देतोय म्हणून. कुठं आम्ही दुधाला एवढं नाभिस्त आहे तेव्हा. जाऊ द्या, ती इशेच नको तिने सांचा काढायला. मोरासारखे जरा हे घे की असं किती वाटते त्याच्यात. घास घ्यायचा असा नको असं खायचं वर. ती वागते किती माहिती ताटात. हा इथं माझ्या ताटात घेतलंय ती मी खातो. चाव ना तिला केळीचं एप्पलचं. उदबत्त्याचं इकडं सगळं वास यायला लागला मला. देवाकडे जायना. हं सर्दीनं बेजार झालंय, मुसू मुसू करतय. म्हणजे रुमाल घेऊन यायचा नाक पुसायला दुखत आहे.
फ्रीजचा आवाज चालू झाला भूम. लय गार पडलं का बंद होतोय. आजीचं ताट काय एवढं निळून बघताय? फराळ करा या म्हण की आजी. केवल्याने आजीला करताय. आणि त्या तिकडे कशा गेली? ती रुमाल घेऊन ये. ती काय पायल आणि ती कार्प ती कार्पण पुसते नाक, त्या कार्पाला ठेवते तसं नाक पुसते ना. इकडं इकडं पुसायचं म्हणजे घालावं ना समजा. चामडाला बी कुठनं राख कुठली कोणाला देऊ तुला केळीचे वेफर्स थोडं खरं. नको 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 करते पाहुण्याच्यात गेल्या बाहेर तर कुठे गेलं तर पोरगी खायची नाही लाजून. तरी म्हणते ह्याला का घेऊन फिरते, ह्यातलं फिरतं यावं गोड ह्याचं कारण हा कसं फिरतंय. <laughs> मी ते उगाचच घेऊन ह्याला का मिरवते या बिंगरीवाणी फिरतय. कशी घडली आषाढी वारी व गर्दी होती का? हा का मौन धारण केलंय तुम्ही? कटाळ येत या पाय दुखते चालून चालून त्यांचं. गाडी लांब आणायला लावली होती म्हणते ते, पळत गेली म्हणते ते सुपाट सगळ्याच्या मोर निघत होतो. गर्दी तर दिसते मुलकाची तिथं, पण तिथलं कसं वातावरण त्यांचं त्यांनाच माहिती. मी आले बरं का दर्शन घेऊन एकदा, बारक्या पण एकदा गेली कळत नव्हता वा.
पुढच्या वर्षी आपली पायीवारी असणार.
तुमची वे
पुढच्या वर्षी कुणाचाही विचार करायचा नाही, डायरेक्ट दिंडी.
नका करू विचार, बाजार भरून जावं मला.